नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा ना.
संदीप हरिचंद्र देसाई.
अ, दादा, आज एक पिसवल्या पै मैदान मैदानामध्ये एक चांगला फेरा पळाला आपला विमान आणि बादल. अ, कसं काय नियोजन झालं आजचा?
नियोजन बघा, त्यांना फोन केला का बाबा बैल पाहिजे, आपण पण त्यांना बैल दिलता. त्याही लगेच पाच मिनिटामध्ये त्यांच्या पोरांना विचारला, पाच दहा मिनिटामध्ये लगेच त्याही फोन केला का दादा घेऊन येतो बैल. त्यांचा उपास पण चालू आहे ना, त्या हिशोबामध्ये ते बोलले का दोन वाजता बैल आम्ही पाठवून देतो.
हं.
तर ते आले स्वतः आपल्यासाठी. आता उपास पण आहे त्यांचा, रोजा चालू आहे. बोलला तर सातच्या नंतरच काय खासा झाला तर सातच्या नंतरच पाणी बिणी पितील ते.
हां, पण दादा, एक माणूस खाते आणि एक अ, फोन केला त्याच्या थ्रो थ्रोनी ते आले आणि आपला एक छान फेरा पळाला. काय सांगाल त्यांच्याबद्दल?
चांगला पळाला बैल त्यांचा, नंबरातलाच आहे ना बैल, चांगलाच पळालो ना.
हं. दादा, आपण बघतो गेल्या सीझनला दोघे विरोधामध्ये पण पळत होते आणि आता एकत्र देखील आले. काय सांगाल त्याबद्दल?
विरोधान तसा काही नाही, मुंबईच्या गाड्या तशाच विरोधामध्येच पळात्यान, काय नाही, एकामेकाच्या विरोधामध्ये पळातीलच ना, चांगली गोष्ट आहे.
हां. अ, दादा, आता बादलची तब्येत कशी काय?
आता बरी आहे पण बऱ्यापैकी तरी थोडा तकलीफ आहे बैलाला.
हां.
आज त्याला डबल फेरा मारायचा होता पण नको, सिंगलच आता बास. थोडी तकलीफ त्याला, गरमी जास्ती सहन नाही होत.
हं. दादा, नक्की काय झालं होतं बादलला?
बादलला आता लंपीच्या आजारातली निघाला तो ना, पायावर पण मार लागला होता त्याच्या याच्यामध्ये जास्ती तकलीफ झाली त्याला, रक्त पण हागत होता ना, थोडा तकलीफ होती, म्हणजे गरम झाला.
हं. हां. मग आता कशी काय तब्येत आहे?
आता बरी आहे पण थोडी ऐंशी नव्वद टक्के हे समजा, अजून दहा पंधरा वीस टक्के थोडा बैल, तरी बी ती मजा नाही बैलाला.
अ, खूप दिवसानंतर फेरा टाकला ना बादलला आज?
आता जवळजवळ बोनी लिहिला कल्ला होता, जवळजवळ दहा पंधरा सतरा अठरा दिवस झाले असतील.
हां का? मग त्याच्यानंतर आज टाकला फेरा.
आज टाकला फेरा, बरी पळाली गाडी.
आज कशी काय गाडी पळाली? चांगली पळाली का? अ, दादा, आपण बघ बघतो ना, अ, पंढरी शेठ फडके अ, यांच्या नावावर तुमचा करार झाला होता आणि नंतर कॅन्सल देखील झाला.
हां,
काय सांगाल त्याबद्दल?
करार कॅन्सल झाला बैल. आता समजा एक तारखेपासून करार होता ना, तर अठरा तारीख वीस तारीख आली तरी बैल काय समजा बैठीच होता ना, त्या बरा ना वाटत आपल्याला बैठी.
हां. हं.
तर त्यांचा ज्या बी काय हिशोब होता तो आपण वापस दिला.
हां.
काय बैल पलत नाही तर कशाला नुसता हे करायचा, त्या हिशोबामध्ये हे केला.
अ, एक एक पंढरी शेठ फडके यांचं खूप मोठं नाव आहे आणि त्यांच्या नाव नावामध्ये आपला बादल पळणार होता. अ, कसं काय वाटत होता?
नावामध्ये त्यांच्या पललंच आपण, पैशाचीच काय सगळ्या गोष्टी पैशानेच नाही मिळत.
हं.
त्यांचं नाव मोठाच आहे ना आणि मोठाच राहणार, त्यांचा बॅनरवरती नाव आपण टाकू.
हां. कुठेतरी त्यांचा बादल आणि हा बादल दिसायला पण एकसारखेच आहे.
हां, सारखेच आहेत ना.
अ, खूप अ, दिवस झाले ते तुमच्या मागे लागले होते करारासाठी, पण फायनल तो करार झाला होता आणि नंतर कॅन्सल देखील झाला.
करार झाला होता तरी मग आम्ही त्यांच्या नावानं पळू गाडी.
हां का?
मोठी माणसं आहेत ती ना, चांगली दिलदार माणसं आहेत.
अ, आता कसं काय इथून पुढे बादलचं नियोजन असणार?
बादलचं नियोजन बघू आता घरी गेल्यावर समजेल त्याची काय कशी काय तब्येत आहे. ताप ना आला पाहिजे बैलाला.
हां का?
ताप जर आला तर मग थोडं गॅपिन करायला लागेल, तकलीफ नाही झाली तर पाहिजे बैलाला.
अ, आपण बघतो ना, आदत वयात भरपूर मुंबई गाजवली बादलने.
भरपूर गाजवले, दोन दोन शर्ती पण करायचो. पण आता कशी त्याची तब्येत थोडी बरी नाही, पायाच्यामुळं थोडा पलवीत नाही आम्ही.
हं.
लंपीन बी त्यांनी भरपूर संघर्ष केला.
संघर्षातून वरतून आलेला बैल आहे.
हां, जाम तकलीफ बैलाला, म्हणजे काही ना काही हेच
अ, अ, दादा, जेव्हा लंपी झाली होती तेव्हा तुम्ही अ, खूप चांगली काळजी पण घेतली, पण त्याचं फल नंतर तुम्हाला दिला होता, परत तो आजारामध्ये गेला.
चालूच असतो. आता तो लंपीतली निघला तर आता हे पायाच्या ह्याच्यामध्ये पण समजा दोन अडीच महिने गेले त्याचे.
हां.
आम्ही पळवला पण ती मजा नाही आहे बैलाला,
हां का, म्हणजे जी आधी जी गती होती तेवढी काय दिसत.
तीही गती नाही. म्हणजे कुठल्या बी बैलाला असा वरटेकच मारायचा बैल, तो वरटेक नाही आहे तेवढा अजून बैलाला.
हां का. अ, दादा, पब्लिकनं खूप चांगला पळाला डावीतनं.
बऱ्याचशा आता डावीमध्ये पण आज उजवीन कधी आम्ही पब्लिकमध्ये नव्हता पळवला, तसा पळवाचो पण पब्लिकमध्ये आज पळवला बैल उजवीमध्ये चांगला आला.
हां का.
प्रेस नाही केला बैलांनी.
म्हणजे आ- हं.
आम्हाला वाटत होता का प्रेस करणार बैल, नाही केला.
म्हणजे आता कुठेतरी रुटीनला लागायचा चाललाय प्रयत्न.
बघू आता थोड्या गॅपी गॅपीनंच आता आठ दहा दिवसामध्ये बघू, फेरा मारू एक, कसा काय बघू.
हां.
थोडा लगेच नाही पळून जा माझा बैलाला, थोडा गॅपीनंच करायला लागेल.
हां का. अ,
घरी गेल्यावर माहीत पडेल बैलाचं कसं काय आता हे आहे ते.
अ, आई एकविरा प्रार्थना करतो की बादल लवकरात लवकर बरा हो आणि जसं तुमचं आधी नाव केलं होतं मुंबईला तसं परत एकदा नाव करो आणि इतका वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
तुम्हाला पण धन्यवाद दादा, लय दिवसापासून तुम्ही मला फोन करीत पण मला काय मुलाखत द्यायला मिळत नव्हती धंद्याच्यामुळे. धन्यवाद तुम्हाला.
धन्यवाद दादा.
हां.